बदलाय आला.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी आपला कृषी मित्र भाऊसाहेब पवार आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, सध्या पावसाळा उघडलेला आहे आणि सूर्यप्रकाश सुद्धा चांगल्या प्रकारे पडलेला आहे. त्यामुळे आंब्याच्या झाडांना अतिशय पालवी जोमदार निघलेली आहे. पण ह्या निघलेल्या जोमदार कवळ्या पानावर एक मीज नाशी जवळ दाखवा, ही माशी एक आहे मीज नावाची, ती पाने अशा प्रकारे खरवडते आहे, हे बघा. आणि पाने खरवडून त्यातला अन्नरस शोषून घेत आहे आणि अन्नरस शोषून घेतल्यामुळे पानातील हरिद्रव्य कमी होत आहे आणि हरिद्रव्य कमी झाल्यामुळे परिणामी काडीमध्ये स्टोरेजसुद्धा कमी होत आहे. तसंच पानातील हरिद्रव्य संपल्यामुळे असे पाने गळूनसुद्धा जातात आणि नुसत्या काड्या राहतात, त्यामुळे स्टोरेज कमी होत आहे, त्यामुळे मोहर निघण्याचा परिणाम होणार आहे. तर त्या मीज नावाच्या माशीच्या नियंत्रणासाठी आपण जैविक पद्धतीने नियंत्रण करण्यासाठी इकोसाईड, इकोडा, नोथ्रिप्स किंवा निमिसाईड नावाने निंबोळी अर्कसुद्धा उपलब्ध आहे, ते वापरून त्या माशीचं नियंत्रण करणं खूप महत्त्वाचं आहे. दिल्ली माहिती कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.